नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanantar Hoilch Prem या मालिकेच्या सात मेच्या भागात आपण बघणार आहोत की नंदिनी मात्र किचनमध्ये काम करत असते, तेवढ्यातच तिथे आता मानिनी सुद्धा येते आणि मानिनी मात्र नंदिनीला म्हणू लागते की नंदिनी, पार्थ आणि काव्याचं पण जरा जमलं असतं तर बरं झालं असतं नाही का? तर नंदिनी म्हणू लागते, ही काय त्यांच्याच नात्याची खिचडी मी शिजवत आहे. तेव्हा मात्र आता मानिनीला नंदिनी काय बोलते आहे हे कळत नाही, त्यामुळे ती विचारते म्हणजे काय? तर तेव्हा ती म्हणते मी खिचडी बनवत आहे ना. तर पुन्हा ती म्हणते अगं पण पार्थ तर कधी उपास धरतच नाही. तर मात्र इकडे नंदिनी म्हणते पण आज धरतील आणि त्यांच्यासाठी ऑफिसमध्ये डब्बा मात्र त्यांची बायको काव्या घेऊन जाईल. तर तेव्हा लगेचच आता मानिनी म्हणते बापरे एवढं सगळं आणि काव्या जाईल का त्याच्यासाठी डब्बा घेऊन? तर तेव्हा मात्र आता लगेचच नंदिनी म्हणते हो तशी खिचडीच मी शिजवलेली आहे. आणि असं म्हटल्यावर मात्र इकडे मानिनी पण खूपच खुश होते. त्यानंतर मात्र आता आनंदाने ती नंदिनीला शाबासकी सुद्धा देते, कारण आता नंदिनीला काव्या आणि पार्थमधला दुरावा दिसत असतो आणि रम्यामुळे तो जास्तच वाढतो आहे हे पण तिच्या लक्षात येतं. त्यामुळे मात्र ती ठरवते की आता काही झालं तरी काव्या आणि पार्थला एकत्र आणायचं, कारण आता जसं काव्याचं वागणं असतं तसंच आता त्यामुळे पार्थसुद्धा तिच्यापासून तिच्या वागण्यापासून आता कंटाळून तो तिच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत असतो, कारण आता पार्थसुद्धा काव्याशी अबोला धरत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.